नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे का मॅटर काय झालं आहे. मी आलो आहे आमच्या मार्बुर्ग सिटीच्या स्टार्ट ब्युरोमध्ये आणि Ausländerbehörde ते सेम ऑफिस आहे. तर ॲक्च्युली झालं असं आहे की मागच्या आठवड्यात माझी गाडीचा जी चोरी झाली होती, तर त्यामध्ये माझे डॉक्युमेंट्स हरवले होते. तर त्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट जे होतं ते म्हणजे माझं पी आर, ते पण हरवलं होतं. आता पी आर नाही म्हणजे माझ्याकडे पी आर, ब्ल्यू कार्ड किंवा वॉटेवर तुम्ही म्हणाल, ते सगळ्या डॉक्युमेंटसाठी एकच प्रोसिजर असते. तर त्या प्रोसिजर तुम्हाला सांगण्यासाठी मी हा आजचा ब्लॉग बनवला आहे. बेसिकली कोणाबरोबर असं होऊ नये, पण जर झालं तर काय करायला पाहिजे यासाठी मी हा ब्लॉग बनवतो आहे. तर आत्ता मी जिथे आहे तर ते आहे Ausländerbehörde office, आमच्या सिटीचं म्हणजे इमिग्रेशन ऑफिस. इथे मी अपॉइंटमेंट घेतली होती. तर पहिले सगळ्यात पहिले तर काय करावं लागतं की जेव्हा तुमची ती गोष्ट हरवते, कुठली पण गोष्ट, म्हणजे जसं काय पी आर असू द्या किंवा ब्ल्यू कार्ड असू द्या किंवा रेसिडेंट परमिट, तुमची जर हरवली आणि तुम्हाला जर कळाली की ती तुमच्याकडे नाही आहे, तर तुम्हाला इमिडिएट पहिले तर सगळ्यात पहिले पोलीसला सांगावं लागतं. पोलीस त्याच्यानंतर तुमचं एक केस रजिस्टर करते आणि एक केस रजिस्टर करून ते तुम्हाला एक नंबर देते. तर तो नंबर जो असतो त्याला म्हणतात शाडन नंबर, ते तुमचा इन्सिडेंट नंबर. तर ते त्या इन्सिडेंट नंबरनी काय होतं की जेव्हा तुम्ही तो इन्सिडेंट नंबर तुम्हाला भेटतो पोलीसकडनं. या सॉरी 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 मित्रांनो, विषय असा झाला की माझी जी अपॉइंटमेंट होती ती आली आणि त्यांनी जेव्हा माझा कॉल आला, म्हणजे माझा नंबर जेव्हा आला तेव्हा मला जावं लागलं. म्हणून मग मी कुठपर्यंत होतो, हां मी पोलीस केसपर्यंत होतो. तर विषय असा झाला की सगळ्यात पहिले तर तुम्हाला पोलीस केस करावं लागते. पोलीस केस झाल्यानंतर तुमच्याकडे एक नंबर येतो, हाऊसफॉल नंबर किंवा जो काही केस नंबर असतो, त्या केस नंबरवरती तुम्हाला तुमची केस थोडीशी लवकर म्हणजे स्टार्ट ब्युरोला येऊन तुम्ही लवकर हे करू शकता. तुमचे जे अपॉइंटमेंट आहे ती तुम्हाला थोडीशी लवकर भेटू शकते. सो आता सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला माझा सिटीचा Ausländerbehörde दाखवतो. आणि म्हणजे Ausländerbehörde म्हणजे इथं स्टार्ट ब्युरो च्या मध्येच Ausländerbehörde office आहे. तर हे आमच्या सिटीचं ऑफिस आहे. ते कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर महत्त्वाचा मुद्दा हा, okay now coming back to the point. विषय असा आहे की जेव्हा तुमचं ते पोलीस केस, आ इथे खूप आवाज आहे, प्लीज वेट, मी थोडंसं बाहेर जातो, जरा आवाज जास्त येते. टांग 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 टांग. ओ ओ माझी विंडो गाडीची ओपनच आहे. हां, आता थोडासा आवाज कमी आहे. तर विषय असा आहे की मी आत्ताच माझी अपॉइंटमेंट झाली, तर अपॉइंटमेंटमध्ये मला जे कळलं ते मी तुम्हाला गोष्टी सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला करावं लागतं पोलीस कंप्लेंट. पोलीस कंप्लेंट याच्यासाठी की पोलीस कंप्लेंट केल्यावरती तुमच्याकडे एक केस रेस्ट केस नंबर येतो. जो केस नंबर आल्यानंतर तुम्ही तुमची फाईल थोडीशी लवकर अप्लाय करू शकता, म्हणजे तुम्ही तुम्हाला अपॉइंटमेंट थोडीशी लवकर भेटते. सो मुद्दा हा आहे केस करण्याचा किंवा केस बनवण्याचा.
की Ausländerbehörde तुम्हाला सिरियसली घेतले की खरंच यांचं काहीतरी ह- झालं आहे. आणि मोस्ट ऑफ the केसेसमध्ये तुम्ही त्यांना सांगू पण शकता की अं, बाबा, मला ट्रॅव्हल करायचं आहे, सो मला माझं डॉक्युमेंट पटकन दे. ई, आह. खूप आवाज आहे यार. सो हां, आता थोडासा आवाज कमी येईल. तर आता मी जसं तुम्हाला सांगितलं, त्याच्यानंतर मी आलो इथे स्टार्ट ब्युरोला, अपॉइंटमेंट घेतली, मी ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी त्यांना क्लिअर सांगितलं की मला नेक्स्ट वीकमध्ये ट्रॅव्हल करायचं आहे, सो पटकन तुम्ही मला एक अपॉइंटमेंट, सॉरी, पटकन माझी प्रोसेस करा. सो मला करावं हे लागलं याच्यासाठी, इथे येण्याच्या आधी Ausländerbehördeला कॉल करायचा, Ausländerbehördeला सांगायचं की माझं असं चोरी झालं आहे, माझा हा Ausfall number आहे, म्हणजे पोलीसची जी केसचा नंबर आहे, तुम्ही प्लीज मला लवकरात लवकर एक अपॉइंटमेंट द्या. तर ती अपॉइंटमेंट माझी आज होती. अपॉइंटमेंट इथं आलो मी. इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे फोटो आहे, डिजिटल फोटो, आता आमच्या सिटीमध्ये ते डिजिटल फोटो आहे आणि फिंगरप्रिंट्स, इथेच तुम्हाला पंधरा मिनटं लवकर येऊन ते करावं लागतं. सहा फोटोज अँड डिजिटल तुमचं thumb thumb impression, because fingerprint लागतं बायोमेट्रिक. ते झाल्यानंतर तुमची अपॉइंटमेंट होते. अपॉइंटमेंटमध्ये ते तुम्हाला दोन ऑप्शन देतात जे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर ते दोन ऑप्शन असे असतात की तुम्ही नॉर्मल प्रोसिजर अशी आहे की जेव्हा तुम्ही अप्लाय करता त्याच्यानंतर तुमचं कार्ड पाच आठवड्यांनी येतं, म्हणजे बेस्टेल्ट केल्यानंतर पाच आठवड्यांनी, four to five minimum four to five वीक्सनी येतं. पण तुम्हाला जर लवकर ट्रॅव्हल करायचं असेल, let's say तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये लगेच ट्रॅव्हल करायचं असेल, तर मी जसं जो ऑप्शन सिलेक्ट केला आहे तो तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकता, ज्यामध्ये तुम्ही एक्सप्रेस कुरिअर हा ऑप्शन घेऊ शकता. म्हणजे काय होतं की एक्सप्रेस कुरिअरनी तुमची जी रेसिडेंट परमिट किंवा what ever ते डॉक्युमेंट आहे, permanent residency, resident permit, work permit or whatever document, ते तुमचं चार दिवसात येतं. म्हणजे मी आज मंडे जेव्हा मी अप्लाय करतोय, माझं फ्रायडेला त्यांनी मला कलेक्शनला बोलवलं आहे. सो फ्रायडेला माझ्या हातामध्ये पी आर असेल. जर मला ट्रॅव्हल करायचं आहे लवकरात लवकर तर मॅक्सिमम मला चार ते पाच दिवसात ट्रॅव्हल करता येईल. याच्यामध्ये एक गोष्ट चांगली आहे की because express कुरिअरचे थोडेसे चार्जेस आहे, I think thirty five euros त्यांनी घेतले. बाकी पी आरची जी काही फीज असते नॉमिनल, ती तर तुम्हाला पण माहिती असेल, ती तुम्हाला वेबसाईटवर पण भेटत येईल ती. अँड तुमचे जे जसं मी बोललो फोटो आणि फिंगरप्रिंटचे जे फोटोजचे जे पैसे लागले तेवढे लागतात. सो हे सगळे ऑनलाईन मला इथं त्यांना पेमेंट करावं लागलं, कार्ड पेमेंट इथं चालतं, सो त्याचा काही प्रॉब्लेम नाही. महत्त्वाचा मुद्दा हे व्हिडिओ बनवण्याचं एवढाच आहे, या व्हिडिओमधनं मला एवढंच सांगायचं आहे की जर तुमचं डॉक्युमेंट कुठलं हरवतं आहे तर सगळ्यात पहिले पोलीस कंप्लेंट करा, त्याच्यानंतर Ausländerbehördeला इन्फॉर्म करा की माझी पोलीस कंप्लेंटचा तुमचा नंबर आल्यानंतर तुम्ही Ausländerbehördeला सांगा की माझ्याकडे माझं कार्ड हरवलं आहे आणि माझी अशी अशी केस आहे, ते तुम्हाला जितक्या लवकर होईल मला प्लीज अपॉइंटमेंट द्या. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर इथे येऊन त्यांच्याकडनं तुम्ही त्यांना सांगू शकता की तुम्ही ऑर्डर करा आणि ऑर्डर करताना please courier express courier option select करा.
एवढी इन्फॉर्मेशन मी एका दमात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला या इन्फॉर्मेशननी काहीतरी फायदा होईल. कोणाचं कधी काय हरवलं तर त्याला तुम्ही मदत करू शकाल. आणि मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी Germany मध्ये थोडं स्लो आहे, बट प्रॉपर चॅनलनी गेलं आणि प्रॉपर वेनी गेलं तर तुम्ही व्यवस्थित तुमच्या गोष्टी तुम्हाला योग्य वेळेत भेटू शकता. आणि अजून एक गोष्ट मला तिने सांगितली की जेव्हा तुमचं काहीतरी हरवतं आहे ना, तर तेव्हा तुम्ही पोलिसला तर इन्फॉर्म करताच आहे, बट स्टार्टला पण इन्फॉर्म करा की माझं हे हे कार्ड हरवलं आहे, जेणेकरून कोणी जर दुसऱ्या व्यक्तीला ते कार्ड सापडलं तर तो काहीतरी फालतूगिरी तुमच्यासोबत करणार नाही किंवा तुमच्या कार्डमुळे मिसयूज होणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही ऑलरेडी एक मेल टाकून ठेवा. मेल टाकल्याचे तुम्हालाच फायदे, हे तुम्हाला ती स्वतः सांगेल तुमची ऑफिसर, पण मी जस्ट एक तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन देऊन ठेवतो. तर मॅक्सिमम लास्टली मी तुम्हाला एवढं सांगेल की माझं डॉक्युमेंट हरवल्यानंतर पोलीस कंप्लेंट एका दिवसात झाली. त्याच्यानंतर मला ते लेटर आलं, त्यांचा हाऊसफॉल नंबर तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता त्यांच्याकडनं. त्या नंबर आल्यानंतर मी स्टार्ट ब्युरोला अपॉइंटमेंट घेतली, तर मला मॅक्स टू मॅक्स एक वीक लागला पूर्ण प्रोसिजरला. म्हणजे फ्रायडेला जेव्हा येईल ते मागच्या फ एक दोन दिवस म्हणजे मागच्या वीकमध्ये माझं कांड झालं होतं, जे चोरीचं झालं होतं. सो ओव्हरऑल यामध्ये मी तुम्हाला एकच सांगेल, कीप पेशन्स. आता जी गोष्ट झाली ती झाली आहे, बट अजून एक ॲडिशनल पॉईंट, हाफलिश फजिशरुंग जर तुमच्याकडे असेल तर तुमच्या कार्डचे जे पैसे तुम्हाला लागणार आहे ते सुद्धा ते इन्शुरन्समध्ये कव्हर होतं. माझे तर होत आहे, मला तुमचा कुठला टाईप आहे ते माहीत नाही, पण चेक करून घ्या. इन्शुरन्स कंपनीला विचारू शकता की माझं हे डॉक्युमेंट हरवलं आहे, because तुमची चोरी झालेली वस्तूची जी इन्शुरन्स असतं त्याच्यामध्ये Haftpflicht I think private liability किंवा Haftpflicht, I am not sure, private liability म्हणजे हाफलिश सॉरी प्रिव्हेट लायबिलिटी इन्शुरन्समध्ये कव्हर असतं. सो तुम्ही त्याचा फायदा उचलू शकता. तर चला आता मी निघतो घरला, because मला करायचे काम. तुम्ही मला फक्त एवढंच कमेंटमध्ये सांगा की तुमच्यावर असं काही कांड झाला आहे का, आणि जर झाला असेल तर तुम्ही तो कसा सॉल्व्ह केला. मी जे सांगितलं त्यामध्ये जर ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असेल जिच्यानी लोकांची हेल्प होईल तर ती पण याच्यामध्ये कमेंटमध्ये टाका. चलो तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.